बार्शी शहरामध्ये महाराष्ट्र शासनाच्या गाडीने केला चक्काजाम. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. होय, बार्शी शहरातील टाकणखार रोड येथे रस्त्याच्या मध्यभागी एक चारचाकी गाडी दिमाखात उभी आहे. गाडीमध्ये कोणतेही इसम नाही आणि गाडीला लॉक करून रस्त्याच्या मध्यभागी उभा करून ड्रायव्हर कुठेतरी निघून गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे या गाडीवरती पुढच्या साईडला महाराष्ट्र शासन अशी देखील पाटी लावलेली या ठिकाणी दिसून येत आहे. मग महाराष्ट्र शासन असलेल्या या गाडीने रस्ता अडवण्याचा मक्ता घेतलाय का आणि हे रस्त्याचे शहराचे मालक आहेत का, अशी तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांमधून उमटत आहे. या ठिकाणी या चारचाकी गाडीमध्ये लावल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक खोळंबली असून या ठिकाणी वाहतुकीचे खऱ्या अर्थाने तीन तेरा झालेले बार्शीकरांना दिसत आहेत. महाराष्ट्र शासनाने ही मक्तेदारी घेतली का, असा देखील सवाल या चारचाकीवरून नागरिकांमध्ये दिसून येत आहे. ही गर्दी या एका गाडीमुळं झालेली या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि हे ट्रॅफिक निघण्यासाठी बार्शी शहरातील ट्रॅफिक पोलीस कुठं आहेत अशी देखील चर्चा या ठिकाणी उपस्थित नागरिकांमधून होत आहे.